भाजी बघू शकताय, अगदी रसरशीत ही भाजी करून तयार होते. आणि आहे ना ही भाजी बनवण्यासाठी फक्त 4 मिनटं लागतात. डब्यासाठी जर म्हणाल ना अगदी परफेक्ट ऑप्शन आहे ही भाजी. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना कुकरमध्ये डायरेक्ट सांडग्याची भाजी कशी बनवायची आणि कुकरमध्ये बनवून सुद्धा आहे ना हा सांडगा अगदी गाळ होत नाही, परफेक्ट ही भाजी करून तयार होते बरं का. इथं कुकर गॅसवर मी गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये एकच चमचा तेल घातलेला आहे आणि इथं घातला आहे हा मटकीचा सांडगा. मटकीचा सांडगा कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी आहे ना यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. आणि हा सांडगा बनवत असताना आहे ना मी यामध्येच कोथिंबीर आणि आलंसुद्धा घातलं होतं, त्याच्यामुळे ना या सांडग्याची चवसुद्धा खूप छान उतरते भाजीमध्ये आणि चवसुद्धा आहे ना सांडगा सुकल्यानंतर सुद्धा आहे ना त्याची चव कायम राहते. अगदी वर्षभर जरी ठेवायचं म्हटलं ना तरी हा सांडगा अजिबात खराब होत नाही. त्याच तेलामध्ये 1 चमचा मी जिरं घातलेले आणि एक गड्डा ठेचलेला लसूण घातलेला आहे आणि हा लसूण ताजा आहे शेतातला, त्याच्यामुळे ना भाजीला टेस्ट खूप छान लागते. लसूण लालसर झाला की यामध्ये ना मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे आणि हा कांदा आहे ना हलकासा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे, अगदी करपू द्यायचा नाहीये. जर लाल अगदीच कांदा झाला ना तर भाजीची चव बिघडते बघा. कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो लवकर मौसूद होण्यासाठी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळं काय होतो, टोमॅटो जो आहे तो लवकर गाळ होतो. त्याचबरोबर आहे ना इथं मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, साठवणीचा 1 चमचा मसाला घातलाय म्हणजे लाल तिखट, 1 चमचा धनेपूड घातलेली आहे, 1 चमचा बेडगी मिरचीची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि हा सगळा मसाला आहे ना मी परतून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, तुमच्यापैकी आहे ना काही जण कमेंट्स करून सांगतात की आम्ही हा व्हिडिओ इथून बघतोय किंवा तिथून बघतोय. तुमचे कमेंट्स वाचून आहे ना मनाला खूप छान वाटतं बरं का. आता इथं बघा मसाला चांगला 2 सेकंद परतल्यानंतर तळलेला सांडगा यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा आहे ना मसाल्यांमध्ये चांगला लोटपोट करून घ्यायचा आहे. इथं एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं.
ते गरम पाणी आहे ना यामध्ये घालायचं. आता पाण्याचं प्रमाण जर सांगायचं झालं तर तुम्हाला हा सांडगा कितपत पातळ किंवा कितपत सुक्का हवा आहे त्यानुसार तुम्ही याचं पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर इथं ना मी अर्धा ग्लास पाणी घातलेले आणि पाण्याला हलकीशी उकळी आली म्हणजे भाजीला हलकीशी उकळी आली की त्यावर झाकण ठेवले आणि एक शिट्टी काढून घेतलेली आणि एक शिट्टी आहे ना आतमध्ये केलेली आहे. तर जास्त सुद्धा शिट्ट्या करायच्या नाहीयेत, नाहीतर मग सांडगा होणार नाही, सांडग्याचा आहे ना बेसन तयार होईल. तर हा सांडगा ओव्हरकुक करायचा नाहीये. तर इथं बघू शकताय एक शिट्टी पूर्ण झाल्यानंतर आहे ना कुकर पूर्ण थंड करून घेतला आणि आहे ना कुकर उघडून तुम्हाला आहे ना सांडगा कितपत शिजलाय तो सुद्धा दाखवते बघा. सांडगा मस्त असा शिजलाय आणि भाजी सुद्धा मस्त रसरशीत अशी करून तयार झालेली आहे. तर सांडगा आहे ना हलका गरम असतानाच यामध्ये आहे ना मी बारीक चिरलेली ना हिरवीगार कोथिंबीर घालून घेते आणि ही भाजी आहे ना तुम्हाला सर्व करून दाखवते. तर ही भाजी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा आहे ना सकाळच्या चपाती भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी झटकीपट तयार होणारी आहे. शिवाय यामध्ये कुठलेही आहे ना कुठलाही मसाल्याचं वाटण अजिबात घातलेलं नाहीये, तरी सुद्धा भाजी मस्त अशी मिळून आलेली आहे. तुम्ही या अगोदर जर अशी sandgyachi bhaji जर केली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.